नमस्कार, कोल्हापुरी तडका या चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत अतिशय रुचकर भन्नाट चवीची एकदम खुसखुशीत खमंग अशी चटणी पाहणार आहोत, जी चटणी आपल्या कोणत्याही सीझनमध्ये आपण ही बनवू शकतो. म्हणजे तिन्ही सीझनमध्ये, उन्हाळा, पावसाळा, हिवाळा कोणताही सीझन असो, ह्या सीझनमध्ये आपण ही बनवू शकतो आणि खाऊ शकतो. अशी जी आपल्या ताटाची शोभा वाढवते अशी ही चटणी पाहणार आहोत. चला तर ही अशी खमंग चटणी कशी बनवायची ते पाहूया. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी तुम्ही इथं पाहू शकता, मी इथं गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे. आता या कढईमध्ये मी एक वाटी फुल्ल शेंगदाणे टाकलेले आहेत. आता हे जे शेंगदाणे आहेत ते आपल्याला छान असे भाजून घ्यायचे आहेत. म्हणजेच काय, त्याची वरची जी सालं असतात ती सालं निघतील इतपतच आपल्याला हे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. म्हणजे जास्त एकदम खरपूस असे हे शेंगदाणे भाजायचे नाहीत. आता बघा, तुम्ही इथं पाहू शकता ही जी शेंगदाण्याची चटणी आहे ती शेंगदाण्याची चटणी का खायची, कारण यामध्ये प्रथिने असतात, फायबर असतात. म्हणजेच काय, यामध्ये या चटणीमध्ये व्हिटॅमिन ई आणि अँटीऑक्सिडंट्स असतात. त्यामुळे काय होतं, त्वचेसाठी आणि हृदयासाठी खूप चांगले असतं आणि फायबर असतं जे पचन क्रिया आपली जी असते ती सुधारण्यासाठी मदत करते. म्हणून आपण ही शेंगदाण्याची चटणी जरूर खावी. वजन कमी करण्यासाठी देखील मदत होते, म्हणून शेंगदाण्याची चटणी तर जरूर बनवून खावी. आता इथं तुम्ही पाहू शकता शेंगदाणा पूर्ण भाजला गेलेला आहे. आता आपण ह्या शेंगदाणा काढून घेऊया. मी ह्या चाळणीमध्ये काढून घेतलेला आहे, कारण मला या वरची जी सालं आहे ती काढण्यासाठी मदत होईल चाळणीची, याकरता मी यामध्ये काढून घेतलेला आहे. आता शेंगदाणे थोडेसे थंड होऊ देऊया, म्हणजेच काय त्याची वरची सालं निघतील. आता बघू शकता शेंगदाणे पूर्ण थंड झालेले आहेत. आता वरची जी सालं आहे ती आपण काढून घेऊयात. बघू शकता, मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते कितपत आपण शेंगदाणे भाजले गेलेले आहेत. म्हणजे तुम्हाला शेंगदाणे पाहून कळलेच असेल की शेंगदाणे जास्त भाजले गेलेले नाहीत. आपण अर्धवट हे शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत, बघू शकता. चला तर आता आपण आणखीन एक स्टेप करणार आहोत अतिशय रुचकर चटणी होण्यासाठी. त्यासाठी मी गॅसवरती पुन्हा एकदा कढई ठेवलेली आहे आणि या कढईमध्ये आता आपण जे भाजलेले शेंगदाणे आहेत, म्हणजे सालं काढलेले जे शेंगदाणे आहेत ते शेंगदाणे या कढईमध्ये टाकून द्यायचे आणि फक्त एक चमचा आपण यामध्ये काय टाकणार आहोत, तेल टाकायचं आहे. यामुळं काय होतं, तुमची जी शेंगदाण्याची चटणी बनणार आहे ती अगदी ओलसर, अगदी म्हणजे दिसायला पण सुंदर आणि एकदम चविष्ट रुचकर अशी ही चटणी बनणार आहे. याकरता आपण थोडीशी यामध्ये काय करायचं, तेल टाकायचं, म्हणजे एक चमचाभर तेल टाकायचं आणि पुन्हा एकदा हे शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम अगदी लो टू मीडियम साईजवरती ठेवायची आहे.
आणि त्यानंतर शेंगदाणे भाजायचे आहेत. आता यामध्येच मी काय केलेलं आहे, जिरे 1 चमचा टाकलेले आहे, कारण जिरे याच शेंगदाण्यामध्ये टाकलात की जिरे छान खमंग भाजले जातात आणि आपल्या चटणीला देखील अतिशय असा सुगंध देखील अतिशय सुंदर येतो. याकरता यातच आपण थोडे जिरे टाकून घ्यायचे. आता त्यानंतर आपण यामध्ये टाकणार आहोत लसूण देखील मी याचमध्ये टाकला होता आणि त्यानंतर हे शेंगदाणे मी काढून घेतले आहेत. आता बघू शकता सगळं आपण काय केलेलं आहे, हे पदार्थ जे आहेत ते पूर्ण थंड करून घ्यायचे आणि त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचे. बघा पूर्ण हे शेंगदाणे आहे ते पूर्ण थंड झाले पाहिजेत आणि नंतरच या भांड्यामध्ये काढून घ्यायचे. यामध्ये आपण तेल टाकलेलं आहे त्यामुळं तर ही चटणी अतिशय सुंदर बनणार आहे. आता त्यानंतर यामध्ये काही मसाले टाकूया. त्यासाठी आपण पहिल्यांदा यामध्ये 1 चमचा हळद टाकूया. त्यानंतर मी इथं लाल तिखट 2 चमचे टाकलेला आहे आणि त्यानंतर साखर 1 चमचा टाकलेला आहे. साखर जरूर टाकायची आहे आणि त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. साखरेने अतिशय सुंदर अशी त्याची टेस्ट येणार आहे, त्यामुळे साखर जरूर टाका. त्यानंतर एकजीव करून घेऊया आणि मिक्सरला कमी जास्त कमी जास्त मोडवरती करून आपण ही शेंगदाण्याची चटणी फिरवून घ्यायची आहे. एकदम मिक्सर जास्त फिरवायचा नाही. आता बघू शकता चटणीचा कलर देखील अतिशय सुंदर आलेला आहे आणि मी जास्त एकदम बारीक केलेली नाही, अर्धे कच्ची आपली ही शेंगदाणे बारीक झालेले आहे पाहू शकता आणि अतिशय सुंदर असा कलर आलेला आहे आणि अशीच भन्नाट चवीची आपल्याला चटणी इथं हवी आहे. आणि बघू शकता अतिशय सुंदर अशी ताटाची आपण शोभा म्हणतो वाढवणारी ही खमंग अगदी रुचकर तोंडाची चव वाढवणारी ही चटणी इथं तयार झालेली आहे. ही चटणी तुम्ही भरणीमध्ये, काचेच्या भरणीमध्ये भरून ठेवा, भरपूर दिवस टिकण्यासाठी मदत होते आणि रोज जर 1 चमचा ही चटणी जर खाल्ला तर शरीरासाठी ते पण खूप फायदा आहे आणि आपल्या तोंडाला देखील चव आणणारी ही चटणी इथं बनवून तयार झालेली आहे. चला ही चटणी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि अजूनही माझ्या या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या आणि अशाच वेगवेगळ्या खमंग अशा ह्या रुचकर पदार्थांचा आस्वाद घ्या.